अगो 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 अगो, काय ती गायलंडला गाडी आणलो रो दणका मस्त. मागच्या व्हिडिओला तुम्ही बघितलं ना, दणका दणका नमका नमका लमका लमका नंबर एक गाडी आणलो बघा. बैल लई दिवस झाले हो बैलगाडी घेतली नाही म्हणलं, म्हणून म्हणलं चला बैलगाडी घेऊन टाकू. जबरदस्त बैलगाडी मस्तपैकी. बैल काय बघतच राहिलो मागच्या व्हिडिओमध्ये तर काय सांगता, नुसतं बैल उड्या मारत होते बैलगाडीच्या अवतीभोवती, धिंगाणा घालत होते रका धिंगाणा. आता काय मजाच म्हणावं ठरला का. आता म्हणलं बैल झुपून टाकू बैलगाडीला आणि आता बैलगाड्या मस्तपैकी खरेदी केल्यात म्हणलं आता निघून जाऊ फर्स्ट क्लास. पटकन सर्जा राजन हनमे सोन्या गाडीला झोपून लगेच बैल गाडी घेऊन दावणीला पळवत आणि धिंगाणा घालत तिकडं जायचं. आपले नवीन दावणी आहे ना तिकडं मस्त जाऊन तिकडं मस्त आपले दोन नवीन जोडपे तिकडं बैल सोडले ते पटकनी मस्तपैकी घेऊन धिंगाणा घालत जाऊ बघा मित्रांनो, लय मजा येणार बुवा आता. पटकनी बैल झोपो आणि मस्तपैकी जाऊ तिकडं, म्हणजे कसं मज्जेत म्हणजे आपलं ते रान आहे ना त्या साईडचं, ते सगळं ते नदी शेजारचं असल्यामुळं ते सगळं हिरवगार झाले, ते नदी शेजारी असल्यामुळे ते सगळं अडचण अडचण झालं. म्हणून म्हणलं बैलगाडी घेऊ, म्हणून बैलगाडी घेतलो मस्तपैकी. बैलगाडी घेऊन मस्तपैकी झोपून थनाट निघू, ते असे ढुंगळून गुळून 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 वाजवत निघू. अहो पटपट जायचं, पटपट जायचं मस्तपैकी बैलगाडी घेऊन. आता झणकन मस्तपैकी आवरायचं गवत मस्त अजून मोकळं शेट करायचं आपलं तिकडचं मस्तपैकी, अजून मोठा लट गोठा बांधायचा दणका. <laughs> एक नंबर गोठा बांधला ना नंतर ह्या दणका दोन चार बैलगाड्या एकच नंबर दिसणार आपली बैलगाडी आणि आपला गोठा. <laughs> मस्तपैकी बैल पळवत हट. अरे हट, अरे बाला हट, गडगाडी जड व्हायली का काय, हट, अरे वा, अरे हट, अरे हो हट. मस्तपैकी सर्जा राजा बी त्यांच्यासाठी दणका छोटी बैलगाडी लका दणका दिसती मस्तपैकी लका लगेच लावून घेऊ बैल दणका गाडी पळवत एकदम धुमधनाकड जायचं, मज्जा करायची एकदम धिंगाणा. मज्जा बिज्जा नाही लका धिंगाणा आहे आता निसतं, आता निसतं धिंगाणा. पटकनी सरसा राजा झोपून घेऊन सनाट निघू आपल्या दावणीला सनाट. अबा बाबा बाबा, बैल बी लोक खुश झाली की लोका काय बघून बैल बी लोका खुश झाली ते नुसतं पैकी बैलगाडी बघून. झोपायला सुद्धा काय टेन्शन नाही मस्तपैकी. काय लोका आपल्या सर्जा राजावर बैलगाडी सूट होते दणका <laughs> मस्तपैकी. आता मस्त बैल झोपलेत, आता सनाट निघायचं जायचं मस्तपैकी. नंतर आपल्या नदीवर पाणी पाजवायला घेऊन जाऊ ती बैलगाडी सोबतच. चल सर्जा हट, चल मेरा राजा बट्ट हट. अरे हो ढेकळात उड्या मारत बैल, आता काय धिंगाणा आहे वय बाबो, धिंगाणा धिंगाणा हट, अरे हो अरे हट.
हट, एकदम धिंगाणा. हट, अरे हो, हट हट, अरे हो, हट सर्जा राजा पळ. ब्र ब्र ब्र. एक नंबर लका दणका गाडी पळवती वाट. काय गैलन काय जबरदस्त गाडी पळवाल ते बैल बाबा. मस्तपैकी जरा थांबाव, दमलो बोला का बैलगाडी पळवून. थांबू जरा 2 मिनिटं रेस्ट करू लका दणका. आता पुढच्या व्हिडिओ तर त्याच्याहून दणका येणार ते. आता बैलगाड्या घेतल्यात म्हणल्यावर आता माल भरायचा, उतरवायचा, परत भरायचा, परत उतरवायचा. आता नुसतं धिंगाणा बुवा. पहिलं सर्जा राजाला पळ. अरे सर्जा राजा पळ, हट हट. अरे हो, मस्तपैकी वावर बिवर धिंगाणा घालायचा, नाश्ता धिंगाणा. हट. अरे हो, नदीच्या आता बघा, हे बघू शकता पाहुणं, लगा नुसतं गवत वाढले. ही सगळं काय सांगायचं, ही सगळं साफ करायचं आता गवत बिवत ही सगळी. त्यासाठी बैलगाड्या घातला लगा दणका. गा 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 बाबो, आता नुसतं धिंगाणा बुवा. आता नुसतं बैलगाड्या भरायच्या आणि पळवायच्या, भरायच्या आणि पळवायच्या. ओ ओ, पटपट माल भरून जायचं पटापट. आता मस्तपैकी लवकर जाऊ आपल्या दावणी पैसे मस्तपैकी पटकन. हे बघा, आपली दावण सगळं साफसफाई करून ठेवली बाजू बाजू दाज मस्त. ही जुनी जोड आपली इथंच थांबलेली. म्हणलं दोनच बैलगाडी घेऊ, म्हणलं पुढच्या वेळी दोन घेऊन राव. आत्ताच काय मजा आहे वाईट का, एक साथ घेतल्यात मजा नाही ना. आता भेटू की लका लका पुढच्या व्हिडिओमध्ये दणका. आहा.